ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर, दोन अनुभव आहेत व्हॉट्सअपला आलेले आहेत. ज्योती भोईर म्हणून आहेत तासगावमधून आणि स्नेहलता वाघमारे म्हणून आहेत, त्या आहेत विट्यामधून. <laughs> तर मी हे नावं लिहून घेतली का तर ना प्रॉब्लेम नको का तर गावांची नावं वेगवेगळी होतात याचं त्याला त्याचं ह्याला. तर ज्योतिताई म्हणत होत्या की मी गेली सहा वर्ष झालं आईंच्या मार्गामध्ये आहे आणि सुरुवातीला मी आईंच्या मार्गात आले त्यावेळेला माझ्या भावाची दोन ऑपरेशनं झालेली होती म्हणतात, ज्योतिताई म्हणतात दोन ऑपरेशनं भावाची झालेली होती, त्यामुळं फिजिकली त त्याला खूप प्रॉब्लेम्स येत होते. आई त्याच्यामुळं सारखी डिप्रेशनमध्ये असायची, डिप्रेशनमध्ये चाललेली होती, खूप टेन्शन घरात चालू होती, इकॉनॉमिकली पण प्रॉब्लेम चालू होते म्हणतात त्या, आणि त्याच्यामुळं सगळे स्ट्रेसमध्ये असल्यासारखे होते. पण आईची तब्येत भावामुळं जास्त खालावायला लागलेली होती आणि अशामध्ये माझ्या मैत्रिणीनं आईंचा मार्ग मला दाखवला म्हणतात. आणि तर तिनं बोललेली होती की आईंच्या मार्गात असे काही आपण म्हणतो ना तोडगे वगैरे असं काही नाही आहे, पण भक्तीनं श्रद्धेनं एखादा मार्ग जर आपण केला तर त्यातून खूप चांगला फायदा होतोय. आईंचा मार्ग असा आहे की तुम्हाला तात्पुरतं काहीतरी मिळणार असं नाही आहे. म्हणजे हा प्रॉब्लेम आला आहे तर त त्याच्यावरती तोडगा म्हणून आईंचं कुठलं तरी काहीतरी केलं आहे, ते थोड्या दिवसासाठी केलं आणि सोडून दिलं असं, आणि मग ते तात्पुरताच तुम्हाला रिझल्ट मिळतो आहे असे उपायांनी. पण आईंच्या मार्गात तसं काही नाही आहे. तर आईंच्या मार्गात असं आहे की तुम्ही कायमस्वरूपी भजन करा, कायमस्वरूपी नामस्मरण, बालोपासना ह्या सगळ्या गोष्टी कायमस्वरूपी करा आणि कायमस्वरूपी तुम्हाला त्या गोष्टींचा ह्याच जन्मात नव्हे तर त्याच्यानंतरच्या प्रत्येक जन्मात तुम्हाला त्या त्या गोष्टींचा फायदा होणार, असा हा मार्ग आहे असं माझ्या मैत्रिणीनं मला सांगितलेलं होतं म्हणतात त्या. ह्यात काही कुठले उपाय किंवा तोडगे वगैरे असं काही नाही आहे असं तिनं मला सांगितलेलं होतं म्हणतात. तर त्यावेळी मी खूप त्रासात होते. तर मी बोलले की मला असं काहीतरी घरात असं रिझल्ट मिळावा, तसं आम्ही बरेच प्रयत्न पण केले म्हणतात, बाहेर असं ज्योतिषांना विचारलं वगैरे, बाकी बऱ्याच गोष्टी अशा केल्या म्हणतात त्या, पण त्यांना रिझल्ट येत नव्हता, काही फायदा पडत नव्हता. तर माझी मैत्रीण म्हणली असं काही नाही आहे गं, आईंच्या मार्गामध्ये असं काही नाही आहे. आई हे या एक गुरु आहेत आणि गुरु हे आयुष्यभर आपल्याला मार्ग दाखवत राहतात. तर हे आहे आईंच्या मार्गात की तुम्हाला आयुष्याचा एक चांगला मार्ग, आयुष्याला एक चांगलं वळण देणं हे आईंच्या मार्गात आहे.
तर मी म्हटलं ते काहीतरी असू दे, पण काहीतरी उपाय असं कुठं आहे का? तुमचे कोण दुसरं कुठं आहे का? मी तिला विचारत होते. तर ती म्हटली मला तर असं काही माहीत नाही आहे, आम्ही सगळं आईंच्याच ह्याच्यावर सोडलेलं आहे, असं काही माहीत नाही आहे, पण तुला जास्त प्रॉब्लेम्स असतील तर बघ एखादी गोष्ट आईनं बोलून बघ आणि ते तसं कर, जर तुला त्यातनं काहीतरी मिळालं, फायदा झाला तर. आईंच्या मार्गात तर असं काही नाही आहे. तरी मी म्हटलं काय बोलावं लागेल त्यांना, काय चढवायला लागेल का, म्हणजे नारळ केळी आपण मग प्रसाद काहीतरी द्यावं लागेल का, असं असं माझं हे होतं. तर ती मी माझी मैत्रीण बोलली म्हणल्या की तसं काही नाही आहे, मला फ एवढंच आहे आईंच्या मार्गात की एखादी सेवा करते वगैरे किंवा काहीतरी नामस्मरण वगैरे मी करेन, असं काहीतरी तर बोल. तर मी त्यावेळेला बोललेले होते म्हणल्या की आईंच्या मंदिरामध्ये तिच्यासोबतच मी गेलेले होते आणि त्यावेळेला मी ती आईंच्या पुढं बोललेले होते, जर माझे फायनान्शियली जे प्रॉब्लेम चालू आहेत घरात ते सगळे व्यवस्थित सॉल्व्ह झाले, आई आणि भाऊ अगदी नॉर्मल व्यवस्थित झाले, म्हणजे सगळं व्यवस्थित झाले, तर म्हणजे घरातले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले तर मग मी आयुष्यभर तुमचा मार्ग करेन, हे मी बोलून गेले म्हणल्या आईंच्या समोर. आणि त्याच्यानंतर म्हणतात मी कधी केलं नाही परत, पण म्हणतात आपोआप दोन महिने मी तसं बोलले म्हणतात. म्हणजे गुरूंना कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्याला मार्गामध्ये आणायचं असते. जर आपण आ आईंच्याकडूनच माझा उद्धार व्हायचा असेल तर गुरु आपोआप काहीतरी मार्ग काढतात आणि ते आपल्या आयुष्यात येतात किंवा ते आपल्याकडून काहीतरी गोष्ट करून घेतात म्हणतात. मी बोलले आणि दोन महिन्याच्या आत म्हणतात इतका मोठा चमत्कार झाला की माझ्या भावाच्या तब्येतीत पण सुधारणा व्हायला लागली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फायनान्शियली खूप मोठा प्रॉब्लेम होता, तो सॉल्व्ह झाला. म्हणजे आमचं जे जमिनीचं एक प्रकरण चालू होतं म्हणतात, तर जवळजवळ सात आठ वर्ष चालू होतं, ते बरोबर त्याच्यानंतरच्या पुढच्या महिन्यात ते सॉल्व्ह झालं आणि त्याचे पण पैसे भरपूर भेटले म पप्पांना म्हणतात त्या. आणि त्यामुळं तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर भावाच्या तब्येतीत सुधारणा व्हायला लागल्यामुळं आई समाधानी वाटायला लागली थोडी. हे ह्या गोष्टी दोन तीन महिन्याच्या आत, दोन अडीच महिन्याच्या आतच घडल्या म्हणल्या. आणि त्याच्यानंतर मी कधीच आईंचं काही केलेलं नव्हतं. पण ज्यावेळेला माझ्या मैत्रिणीला त्या बोलले बोलले म्हणल्या मी, आणि मी तिला पण सांगितलेलं होतं की मी असं असं बोलले, तर मग त्याच्यानंतर मग म्हणले माझ्या म फ्रेंडनं मला बोलली म्हणला की बघ आईंच्या ह्याच्यात मी तुला बोलले असं दुसरं काही नाही आहे, उपासनेला महत्त्व आहे. तर तू बोललेस आणि जर तुझे तुझं काम झालेलं असेल तर तू जे बोललेली आहेस आईंना ते तुला करावं लागलं. आणि मग मला असं वाटायला, अरे बापरे, आपण आयुष्यभर हे करायचं, मी कायमस्वरूपी करेन असं बोललं, आयुष्यभर हे करायचं असं मला मग एकदम मी काय बोलून गेले हे असं झालं मला. आणि असं वाटायला लागलं बापरे, आता हे कायमस्वरूपी आपल्याला करावं लागणार. पण तुम्हाला खरं सांगू म्हणतात, मी आईंचं करायला घेतलं म्हणजे फक्त बालोपासना करत होते म्हटलं सुरुवातीला मी बालोपासना आणि पाच माळी जप एवढं मी करत होते म्हटलं. आणि हे एवढं करत असताना मला हा अनुभव यायला लागला की बालोपासना जसजशी मी म्हणायला सुरुवात केले केली सॉरी म्हणतात त्या, जसजशी मी बालोपासना म्हणायला सुरुवात केली तसतसं म्हणजे एक आपण म्हणतो ना स्ट्रेस कमी होणं, म मनाचा ताण कमी होणं, पण ती खूप मनापासून, का तर एक भीतीपोटी मी ते करायला लागलेले होते. कुठं श्रद्धा श्र थोडेफार श्रद्धा पण आईंवर बसलेली होती, म्हणजे ते झाल्यामुळं आईंवर श्रद्धा पण बसलेली होती म्हणतात, नाही असं नाही, पण भीती होती की बाबा आपण हे बोललोय तर व्यवस्थित झालं पाहिजे. त्यामुळं बालोपासना खूप मनापासून आणि ते नामस्मरण पाच माळी जप हे सुद्धा खूप म्हणजे खूप मनापासून माझ्याकडून होत होतं म्हणल्या, आणि अजूनही होतंय. ते इतकं मनापासून झालं, जेवढ्या जास्त मनापासून सेवा किंवा उपासना आपल्याकडून घडते तर तेवढ्या जास्त लवकर रिझल्ट आपल्याला मिळतोय असं म्हणतात ताई. ताई म्हणत होत्या इतक्या लवकर फास्ट सगळ्या गोष्टी घडतील मला असं वाटलं नव्हतं. पण म्हणतात आठ ते नऊ महिने, जास्तीत जास्त वर्ष झालं असेल म्हणतात, म्हणजे त्याच्यानंतरच थोडे थोडे चांगले बदल मला जाणवायला लागले, स्वतःमध्ये जाणवायला लागले म्हणल्या. मला छान वाटायला लागलेलं होतं, स्ट्रेस कमी व्हायला लागलेला होता, सगळ्या घ घरातलाच स्ट्रेस कमी व्हायला लागलेला होता. आणि म त्याच्यानंतर एक वर्षभरातच म्हणतात इतकं चांगलं स्थळ मला सांगून आलं, म्हणजे स्वतः ते आलं म्हणतात. असं काही नाही की आम्ही माझ्यासाठी स्थळं बघत होती किंवा काही त्यावेळेला लग्नाची गरजच होती, लग्न करायचंच होतं असं काहीच नाही, पण ते अचानक स्थळ आलं म्हणतात. आणि तुम्ही तुम्हाला सांगू म्हणतात की इतका इतका माझ्या जीवनात मोठा बदल आईने घडवून आणला की आईनं न तर नव्हेच, पण मी सुद्धा स्वप्नात कधी विचार केला नव्हता की इतकं चांगला जोडीदार किंवा इतकं चांगलं घर मला कधी आयुष्यात मिळेल असं मी कधीही कल्पना केली नव्हती. तेवढं चांगलं माझं लग्नानंतर झालं. माहेरात जी जी सुखं मी कधी अनुभवली नाहीत किंवा जी मला माझ्या स्वप्नात सुद्धा कधी नव्हती ती सुखंसुद्धा, का तर फक्त हा म्हणतात नामस्मरणाचा मनापासून केलेलं.
नामस्मरण मनापासून केलेलं आणि जी बालोपासना अगदी मनापासून माझ्याकडून झालेली होती त्याचा हा परिणाम आहे म्हणतात. आणि त्याच्यामुळं माझा भाऊसुद्धा करायला लागलेला आहे, आईसुद्धा करायला लागलेली आहे. आणि जितकं जास्त तुम्ही मनापासून कर कराल ह्या सगळ्या गोष्टी म्हणतात तर तेवढा जास्त चांगला रिझल्ट, तेवढा जास्त मेवा आपल्याला मिळतो. सेवा जितक्या मनापासून तेवढा मेवा अगदी मनापासून आई देतात. मग तुम्ही वरकरणी जर सेवा करत असाल, ताई म्हणत होत्या, म्हणजे हां मी करायचं आहे म्हणून दीड तास जाऊन बसते मी भजनाला, पण माझ्या डोक्यात दुसरेच विचार चालू आहेत, किंवा मी ब करते भजन, बालोपासना मी करते, पण माझ्या डोक्यात इकडचे तिकडचेच विचार चालू आहेत, तर ती सेवा लवकर रुजू होत नाही. जितक्या जास्त मनापासून तुमची सेवा होईल तेवढ्या जास्त लवकर तुम्हाला रिझल्ट मिळेल असं ताई म्हणत होत्या. आणि हा झाला पहिला अनुभव ज्योती भोईर या ताईंचा. दुसरा आहे स्नेल स्नेहलता वाघमारे म्हणून ज्या ताई आहेत, तर ताई म्हणत होत्या की मी गेली आठ वर्ष झाला आईंच्या मार्गामध्ये आहे आणि म्हणजे सुरुवातीला म्हणतात मी फक्त म्हणजे आपले आपले घरचे करतात म्हणून मी करत होते, बाकी काही नाही. म्हणजे लग्न झाल्यानंतर मी आईंच्या मार्गात आले म्हणतात आणि लग्नाला माझ्या दहा वर्ष झालेली आहेत म्हणतात. दोन वर्ष माझ्या पाठीमागं सासूबाई अशा सारख्या लागायच्या की थोडंसं आईंचं कर. घरात आईंचा खूप मोठा फोटो होता, खूप सेवा घडायच्या घरामध्ये. खरं मी कधी काही करायची नाही म्हणतात. मी घरची कामं वगैरे झाली की कुठंतरी मोबाईल बघत बसणं, टी व्ही बघत बसणं वगैरे असे प्रकार करायचे म्हणतात. मग माझ्या सासूबाई आधीपासून मार्गात होत्या, त्यामुळे माझे मिस्टर पण मार्गात होते. पण त्यांना कधी असं वाटलं नाही की आपल्याला सून पण तशाच पद्धतीनं आपण बघितली पाहिजे आईंच्या मार्गात वगैरे असणारे. ते पसंत पडलं आणि आमचं लग्न झालं, असं झालं. पण ज्या वेळेला पण मी घरात आले त्यावेळेपासून त्यांनी मला हेच सांगायचे की आईंचं थोडं कर, आईंचं थोडं कर. पण मी काहीच करायची नाही. आईंचे चरित्र वगैरे कधी कधी सासूबाई मी टी व्ही बघत असताना बंद करून चरित्र वाच, एक पान एक पान तरी वाच असं आणून द्यायच्या. मी नंतर वाचेन असं मी म्हणायचे आणि ते नेऊन परत देवाऱ्यात ठेवून द्यायची म्हणतात आणि मी काही करायची नाही ते. तर असे माझे दोन वर्ष गेले म्हणतात. दोन वर्षानंतर असं असं झालेलं म्हणतात की म्हणजे माझी जी मोठे नणंद नणंद आहेत त्यांच्या घरी आम्ही गेलेलो होतो म्हणतात. आणि ऑब्वियसली त्या पण करत होत्या, का तर आई ब सगळे त्यांच्या फॅमिलीतले मेंबर करत होते आईंचं, तर त्या पण करत होत्या. तर आम्ही त्यांच्या घरी कार्यक्रमासाठी गेलेलो होतो म्हणतात, नंदेच्या घरी. त्यांच्या मुलीचं ल लग्न सॉरी वाढदिवस होता, तर त्याच्यासाठी मी गेलेले होते म्हणतात नंदेच्या घरी. तर तिथं वाढदिवसाच्या वेळेला म्हणतात की त्यांच्या हॉलमध्येच, आमच्या पण हॉलमध्ये आणि त्यांच्या पण हॉलमध्ये आईंचा फोटो लावलेला होता म्हणतात नंदेच्या. आणि तर तिथं ज्या वेळेला वाढदिवस झाला त्यावेळेला त्या मुलीला म्हणजे जे त्यांनी केक वगैरे आणलेला होता ते सगळं त्या आमच्यात सगळे व्हेजिटेरियनच आहेत म्हणतात. मी आणि माझे मिस्टर तेवढे आम्ही दोघंच नॉनव्हेज खातोय. तर त्यांनी तो केक जे आणलेला होता तो व्हेजिटेरियन लोकांसाठीच आणलेला होता. तर तो आईंना आधी ठेव म्हणून त्यांनी सांगितलं आणि आईंच्या फ फोटोच्या पुढं असं थोडीशीच त्यांनी जागा केलेली आहे की धूप अगरबत्ती सगळं काही पण ठेवता येईल. तर तिथं त्या मुलीनं प्रसाद म्हणून ते ते केक तिथं ठेवला म्हणला आणि तो क केक ठेवला आणि त्याच्या शेजारी दोन तीन फुलं वगैरे पण ठेवलेली होती. ती मुलगी उतरताना खाली ज्यावेळेला ती म्हणजे खुर्चीवर चढून ती ठेवत होती म्हटल्या, ती उतरताना खाली फुलं तिच्या डोक्यावर पडली म्हटल्या. ती ती फुलं जी होती ती तिच्या अंगावर अशी पडली आणि बरोबर आईंच्या वरती जे फूल घातलेलं होतं म्हणजे फोटोच्या वरती जे फूल घातलेलं होतं ते बरोबर तिच्या डोक्यात पडलं म्हणला. आणि त्याच्यामुळं मग त्या त्या म्हणजे तिच्या आईला खूप आनंद झाला. म्हणजे माझ्या नंदेला म्हणतात त्या खूप आनंद झाला की अरे वा, माझ्या मुलीला आईंनी आज आशीर्वाद दिला या वाढदिवसा दिवशी. आणि ती खूप इतकी आनंद झाले आणि ती म्हणजे त्या ह्याच्यात बोलून गेली की आई आणि आजच्या दिवशी माझ्या मुलाला मुलीला तुम्ही आशीर्वाद दिला, खूप उपकार आहेत तुमचे. तर मला फार विचित्र वाटलं, म्हणलं काय हे विचित्रपणा की आता ती तिथं गेली आणि थोडंसं काहीतरी हल्ल्यासारखं झालं असेल फोटो वगैरे आणि ते तिच्या डोक्यावर फूल पडलं, काय त्याच्यात एवढं मोठं आहे असं माझा समज होता म्हणला. आणि इतकं काय मोठं की आता काही जणू काय ह्या हिला हिच्या मुलीला आता काय आईनी एक तोळे दोन तोळे सोनंच घातल्यासारखं हिच्या डोक्यात आले असं मी माझ्या मनातच बोलून गेले. की ते एक दोन तोळे सोनं आईनी हिच्या गळ्यात मुलीच्या गळ्यात घातले असा हिला आनंद झालाय, काय एवढं काय फुलच तर पडले असं माझ्या मनात येऊन गेलं म्हणतात. आणि थोड्याच वेळानं म्हणतात म्हणजे वाढदिवस पूर्ण झाल्यानंतर मग म्हणतात तिचे चुलते वगैरे आले, म्हणजे नंदेचे दीर, त्या मुलीचे काका वगैरे थोड्या वेळाने आले म्हणले, का तर वाढदिवस वगैरे संपल्यानंतर ते आले. आणि तुम्हाला सांगू म्हणतात ते ज्या वेळेला आले तर त्यावेळेला म्हणजे जेवणं वगैरे चाललेली होती. तर ज्यावेळेला आले त्यावेळेला नणंदबाई म्हटल्या की तुम्ही किती वेळानं आलाय, सगळं कार्यक्रम संपल्यावर आलाय. नाही नाही, आणि आम्ही मोठं सरप्राईज आणणार होतो दिव्यासाठी, म्हणजे त्यांच्या मुलीचं नाव दिव्या आहे म्हणतात त्या, तर दिव्यासाठी आम्ही खूप मोठं सरप्राईज आणणार होतो, थोडा वेळ झाला आम्हाला. आणि ती ती जी मुलगी आहे नंदेची तर ती तिघा भावांमध्ये म्हणजे सगळ्यांना मुलंच आहेत आणि नंदेला पण माझ्या एक मुलगा एक मुलगी आहे. म्हणजे तिघा भावांमध्ये सहा भावंड आहेत, म्हणजे छोटी छोटी सहा मुलं आहेत स सगळे नंदेच्या जावांना वगैरे. आणि त्याच्यामध्ये ती मुलगी एकटीच मुलगी आहे. त्यामुळं मग ती तिचा खूप लाड होता म्हणला. आणि ते आले आणि त्यांनी ज्वेलरी घेऊन आलेले होते म्हणला तिला. तर ज्यावेळेला त्यांनी ते गिफ्ट उघडायला सांगितलं तिला, तर त्यावेळेला ती ज्वेलरी होती म्हणल्या. आणि त्या त्याच्यामध्ये तिच्यासाठी दोन अंगठ्या होत्या आणि एक छोटंसं हे असतं ना, आपण छोटं गळ्यातलं म्हणतो ते सा साखळी असं काय म्हणतो चेन, तशा टाईपमध्ये त्यांनी ते आणलेलं होतं. आणि मला खूप आश्चर्य वाटलं म्हणल्या. माझ्या मनात मगाशी असं आलं म्हणून की काय हे. आणि म्हटलं ते चेन जी आणलेली होती त्यांनी दीड तोळ्याची चैन आणलेली होती त्या मुलीसाठी आणि दोन अंगठ्या आणलेल्या होत्या. तर बापरे! आणि माझ्या नंदेच्या तोंडातून गेलं, काय आईंची कृपा, तुझं नशीब किती गं जोरावर, आणि आईंनी तुला सोनंच दिलं की चांगलं गिफ्ट म्हणून. आणि माझ्या पण डोक्यात आधी ते आलेलं होतं की आईंनी काही हिच्या मुलीला दोन तोळे सोनं घातल्यासारखं ही करायला लागले. आणि मग म्हणतात मला असं वाटायला लागलं की आईंनीच हे दिलंय आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं काय असं मला वाटलं म्हणलं. आणि त्याच्यानंतर मग मी ते बघतच राहिले, ती चैन इतकी सुंदर. आणि त्याच्यानंतर त्यांच्या म त्यांच्या तिची काकी जी होती त्या छोट्या मुलीची, तिनं म्हटलं आईंचं लॉकेट काढलं, ती त्यांनी लॉकेटसुद्धा घेऊन आलेले होते म्हटलं, आईंचं लॉकेट काढलं, त्या चैनमध्ये घातलं आणि तिच्या गळ्यात घातलं. आणि म्हटलं आईनी तुला गिफ्ट दिले. बापरे, मला इतकी घाबरले म्हटलं मी, म्हणजे माझ्या प्रश्नाचंच आईनी उत्तर दिलं काय. आणि तिला अंगठ्यासुद्धा घातल्या. आणि अजून ते येऊन अजून दहा पंधरा मिनटं झाले नाहीत तोपर्यंत दुसरे जे छोटे चुलते होते तिचे ते पण आले आणि त्यांनी पण बरोबर तिला सोन्याचंच आणलेलं होतं म्हणल्या. आपण म्हणतो ना गणपतींचे ते हे असते ना लॉकेटसारखं, ते ते तेच सोन्याचंच त्यांनी ते आणलेलं होतं तिच्यासाठी आणि कानातलं सोन्याचं आणलेलं होतं. तर मला खरंच असं वाटलं की म्हणजे आईंनी माझ्या प्रश्नाचं ह्या उत्तर दिलं की हिच्या मुलीला काय सोनं दिलं काय आईनी. आणि ते गणपतीचं थो छोटं हे आणि कानातलं तिला सोन्याचं आणलेलं होतं आणि ते इतकं मोठं कानातलं होतं. ते सगळं सोनं जर पकडलं तर ते दोन सव्वा दोन तोळ्याच्या पुढंच हो होत होतं, म्हणजे झालं असेल असं म्हणतात त्या. तर त्यामुळं मग मला असं वाटलं की हे जे श्रद्धा ह्यांची जी आहे तर ती कुठं हे नाही आहे, त्या श्रद्धेचं म्हणजे फळ आहे की हे सगळे व्यवस्थित आहेत, म्हणजे सगळं ह्यांचं सगळ्यांचं सगळं व्यवस्थित आहे, ते श्रद्धेचा परिणाम आहे, ह्यांची श्रद्धा किती दृढ आहे असं मला वाटायला लागलं. आणि त्या वेळेपासून मी येताना माझ्या मिस्टरांना पण बोलले की माझ्या मनात असं आलं आणि ते दोघंजण सोनं घेऊन आले.
आणि ते म्हटले, माझे मिस्टर मला बोलले, अगं पण तुला हे माहिती आहे का, तर महत्त्वाची गोष्ट. तर मी म्हटलं काय? तर मी पण तिला सोन्याचंच गिफ्ट घेऊन गेलेलो, तू तुझ्या पुढं फ्रॉक घेतलेला होता. आणि मी म्हणजे आईला सांगू नको बोलले ते, म्हणजे आई माझी म्हणजे मुलीलाच द्यायचं होतं, मुलीच्याच ह्याला द्यायचं होतं. पण आई माझी म्हणायची की काय तर असं वाढदिवसाच्या वेळेला वगैरे काही हे करत बसायचं नाही, असं सोनं वगैरे काही घेऊन देत बसायचं नाही, आ आपल्या इकडं आले की ते रीतिरिवाजाप्रमाणे आपल्याला करावंच लागतंय, तर अशा वाढदिवसाच्या वेळेला वगैरे काही हे करायचं नाही. तर आईला सांगू नको, मी आई पुढं पण बोललो नव्हतो, तुला पण बोलणार नव्हतो, असं मग बोलले ते. आणि म्हणल्या मी मी पण तिला, दादा बोलले, त्यांचे मिस्टर बोलले की मी पण तिला सोन्याचंच गिफ्ट घेऊन गेलेलं होतं, मी पण तिला कानातलं छोटं घेऊन गेलेलं होतं. तर हे जे आहे म्हणल्या, ह्या सगळ्या गोष्टीमुळं मला खूप हे वाटलं की आई त्यांचं सगळं करवून आणतात. आणि त्याच्यानंतर मग म्हणतात मी थोडं थोडं करायला लागले आईंचं, म्हणजे खूप असं काही नाही, पण थोडं थोडं करायला लागले. एक दोन माळी नामस्मरण करणं, आधेमध्ये आईंचं चरित्र वाचणं वाचणं म्हणजे रोज नाही वाचायची, पण सासूबाईंना बरं वाटायला लागलं म्हणल्या की मी करायला लागले थोडं थोडं. तर म्हटलं मी एक दोन माळी करायची रोजच्या रोज, आणि चरित्र वाचन कधी कधी करायचं, कधी कधी करायची. आणि तर मी म्हटलं एक दिवशी मी म्हटलं माझ्या मिस्टरांना बोलले म्हटल्या की मला एक दोन तीन हजार रुपये पाहिजेत. तर ते बोलले माझ्याकडनं नाही, आईकडनं घे. तर मी सासूबाईंना विचारलं, तर मी त्या म्हटल्या माझ्याकडं कुठलं, तुझ्या नवऱ्याकडून घे. तर हे दोघंजण हे हे करायला लागले की हे तू तिच्याकडून घे, हे म्हणतात तिच्याकडून त्यांच्याकडून घे, असं दोघांचं हे होत असताना मी म्हणलं आता तुम्ही तर द्या, नाही तर तुम्ही तर द्या, का आईंकडे मागू, आता आई देऊ देत का, तर असं मी बोलले म्हणलं. तर हा आईंकडे माग, आई देऊ देत, असं माझे मिस्टर हा हा म्हणजे हसत हसत बोलले म्हणला की आईंकडे माग, आई देऊ देत. तर मी म्हटलं आई आता बघा मला कोणच देत नाही आहे, तुम्हीच द्या आता, असं मी बोलले म्हणतात. असं बोलून गेले, माझ्या तोंडातून गेलं म्हणतात. आणि ती दोन दोन दिवस झाले मला कुणीच पैसे दिले नाहीत म्हणतात. दोन दिवसानंतर अचानक माझे मिस्टर म्हटले दो देतो देतो तुला एक तीन चार दिवस जाऊ देत, असं झालं म्हणल्या. आणि दोन दिवसांनी मी काय केलं, चरित्र वाचायला घेतलं, असंच मी आधेमध्ये कधी पण घ्यायचे. तर त्या चरित्रामध्ये बरोबर म्हणतात तीन हजार सातशे रुपये होते. आणि मी विचारलं म्हणतात सासूबाईंना, हे कुणाचे पैसे आहेत? तर त्या म्हटल्या मला नाही माहिती, मी नाही बाबा ठेवले. तर मी मिस्टरांना पण विचारलं तर मी पण नाही ठेवले म्हटलं. मग मी ते लगेच काढून घेतले आणि मी म्हटलं आईंनी मला दिले, तर म्हणजे मी मागत होते, तुम्ही म्हटलं आईंकडनं घ्या, आईंनी मला दिले असं मी बोलले म्हणल्या. आणि मी ते माझ्याजवळ ठेवले आणि ते पैसे म्हणल्या माझ्या सासऱ्यांनी त्याच्यामध्ये ठेवलेले होते. तर ते ज्यावेळेला त्यांनी चरित्र वाचनाला घेतलं तर त्यावेळेला ते बोलले की ह्यातले पैसे कुठे गेले? तर ते मी घेतलेत म्हटल्यावर मी लगेच मी म्हटलं हे घ्या बाबा म्हटल्यावर ते बोलले काही नाही असू दे, तुला तू तुझ्याकडे दिल्यात ना आईंनी तर ते तुला राहू देत असं बोलले म्हणतात. म्हणजे ते फिरून आईंनी आईंच्यावर जर घातलं तर ते आईंनी मला दिले. हे छोटे छोटे असे अनुभव खूप सारे येत गेले म्हटला म्हणतात त्या. आणि त्याच्यानंतर प्रेग्नन्सीच्या वेळेला वगैरे सुद्धा मला प्रॉब्लेम्स येत होते, बरेच प्रॉब्लेम्स येत होते म्हटला. तर त्यावेळेला सुद्धा आईंची उपासना मी डेली सुरू केली आणि त्याच्यानंतर म्हणतात जवळजवळ तीन चार वर्ष म्हणजे रोजच्या रोज उपासना चालू होती, ते त्यावेळेला मात्र मी कधी खंड नाही केला आणि आताही करत नाही म्हणतात. मग त्या तीन चार वर्षानंतर उपासना तीन चार वर्षाची घडल्यानंतर मला खूप निरोगी म्हणतात मुलगा मुलगी त्याच्यानंतर चार वर्षानंतर पुढं झाले म्हणतात. तर अशाच पद्धतीनं मग म्हणतात सगळ्या सगळ्या सेवा वगैरे आता आम्ही करतोय सगळेच घरातले, अशा पद्धतीनं आईंनी मला मार्गात आणलं असं म्हणत होते ताई. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.